मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. त्यामुळे काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. अशातच कलर्स मराठीवर सुद्धा दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. त्यामुळे कलर्स मराठीवरील दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. यामध्ये पहिली मालिका आहे अबीर गुलाल. अबीर गुलाल या मालिकेचा काल शेवटचा भाग प्रदर्शित झाला. या मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, पण ही मालिका अल्पावधीतच बंद झाल्याने या मालिकेतील कलाकार खूपच नाराज झाले. तर मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिल्याने पायल जाधवने पत्र लिहत रसिक प्रेक्षकांचे आभार मानले आहेत. तर पायल या पत्रात लिहिते, तमाम मराठी रसिक प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. पत्रास कारण की तुमची लाडकी श्री तुमचा निरोप घेत आहे. आपण अबीर गुलाल मालिकेला आणि सर्व पात्रांना भरभरून प्रेम दिलं. आपल्या सर्वांचे मनापासून आभार. माझ्यावर विश्वास ठेवून संधी दिल्याबद्दल कलर्स मराठीचे आणि फोर लायन्स फिल्म फार्म या निर्मिती संस्थेचेही आभार. सातत्याने यथक मेहनत घेऊन रोज नवीन भाग आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या कलाकार, तंत्रज्ञ आणि मदतनीसांचेही आभार. साकारलेली प्रत्येक भूमिका ही आपल्याला काही ना काही देऊन जाते. बहुतांशी मालिकेत सत्याचा असत्यावर विजय होतो, मात्र या पलीकडे जाऊन श्रीने आपल्या न्यूनगंडाला थेट फाट्यावर मारायला शिकवलं. आपली माणसं जपण्यासाठी चार पावलं मागे येणारी, प्रसंगी ठामपणे उभे राहिलेली स्त्री तुम्हाला आवडली याचा मला फार आनंद आहे. मराठी मालिकांवर, कलाकृतीवर आपण भरभरून प्रेम कराल याची मला खात्री आहे. परत भेटूच, तोपर्यंत थांबायचं नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हाय अंबाबाईचे साथ तर कशाला उद्याची बात. तुमची लाडकी श्री म्हणजेच पायल. तर या मालिकेत अक्षय केळकर, गायत्री दाताल आणि पायल जाधव यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. या मालिकेने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला आणि आज 25 नोव्हेंबरपासून या मालिकेच्या जागेवरती अशोक मामा ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.